नमस्कार. माणूस व माणसाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तऱ्हा. माणूस हा एकच आहे, परंतु माणसाच्या तऱ्हा अलग अलग आहेत. माणसाचे नमुने अलग अलग आहेत. माणसाचे रंग अलग अलग आहेत. माणसाचा आकार अलग अलग आहे. माणसाची रूपे अलग अलग आहेत. माणसाची वागण्याची पद्धत अलग आहे, बोलण्याची पद्धत अलग आहे, वर्तन करण्याची पद्धत अलग आहे. म्हणजे माणूस एकच आहे, परंतु त्याचा आकार, त्याचा रूप, त्याचं स्वरूप फार वेगळं आहे. काही माणसे काही माणसे वेगळ्या स्वभावाची असतात, तर काही माणसे वेगळ्या स्वभावाची असतात. काहीचा स्वभाव खूप मयाळू, दयाळू असतो, तर काहीचा स्वभाव गंभीर असतो, तर काहीचा स्वभाव रागीट असतो, तर काहीचा स्वभाव मध्यम असतो, तर काहीचा स्वभाव वेगळ्या प्रकारचा असतो. म्हणजे माणूस हा वेगळ्या तऱ्हेचा असतो, वेगळ्या प्रकारचा असतो. काही माणसाची सहनशक्ती फार कमी असते, काही माणसाची सहनशक्ती फार जास्त असते. काही माणसाला लवकर राग येतो, तर काही माणसाला लवकर राग येत नाही. काही माणसे हसून खेळून राहतात, तर काही माणसाला हसी मजाक जमत नाही, विनोद जमत नाही. काही माणसे गंभीर राहतात. काही माणसाला एकांतात राहण्याची एकांतात राहण्याची आवड आहे. म्हणजे काही माणसं एकांतात राहतात, त्यांना एकत एकांतमध्ये राहण्याची आवड असते, तर काही माणसाला मिळून मिसळून वागण्याची आवड असते. आवडीनुसार आवडीनिवडीनुसार सुद्धा माणसाच्या सवयी आहेत. कारण सगळ्याला एकच आवडेल असं नसतं, सगळ्याजण एकच विचार करतात असं नसतं, सगळ्यांचा आकार एकसारखाच आहे असं नाही, सगळा एकच जण विचार करतो असं नाही. कारण सगळ्यांचे मन वेगळे असतात, सगळ्यांचा विचार वेगळे असतात. कोणाच्या मनात कोणता विचार असतो, तर कोणाच्या मनात कोणता विचार असतो. दिसायला माणूस एकच असतो, परंतु त्याच्या तऱ्हा फार अलग असतात, तऱ्हा त्याच्या फार विचित्र असतात. आता आकाराने सुद्धा माणूस वेगळा असतो. काही माणसे लहान असतात, म्हणजे दिसायला लहान असतात, काही माणसे मोठे असतात, काही माणसे उंच असतात, काही माणसे बुटकी असतात, काही माणसे जाड असतात, काही माणसे पतली असतात, काही माणसे गोरे असतात, काही माणसे काळे असतात, काही माणसे मध्यम असतात.
अशा प्रकारे माणूस हा एकच आहे, परंतु त्याच्या तऱ्हा, त्याच्या पद्धती, त्याच्या बोलण्याच्या पद्धती, वागण्याच्या पद्धती हा ह्या वेगवेगळ्या आहेत. आवडनिवडसुद्धा माणसाची वेगळी आहे. प्रत्येक गोष्टीबाबतची आवडनिवड त्याची वेगळी आहे. कारण कोणाला कारल्याची भाजी आवडते, तर कोणाला वांग्याची भाजी आवडते, तर कोणाला बेसन आवडते, तर कोणाला भाकर आवडते, तर कोणाला चपाती आवडते, तर कोणाला नुसता भात आवडतो, तर कोणाला दूध आवडते, तर कोणाला काळा चहा आवडतो, तर कोणाला बाहेरचं खाणं आवडतं, तर कोणाला घरचं खाणं आवडतं, तर कोणाला व्हेजिटेरियन आवडतं, तर कोणाला नॉन व्हेजिटेरियन आवडतं. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे माणसाच्या तऱ्हा वेगळ्या आहेत, माणसाच्या पद्धती वेगळ्या आहेत, माणसाचा आकारही वेगळा आहे, माणसाचं रूपही वेगळं आहे, माणसाचं सर्वच काही वेगळं आहे. माणसाची हाताची बोटंसुद्धा वेगळी असतात, माणसाच्या पायाची बोटंसुद्धा वेगळी असतात, माणसाच्या चेहऱ्याची रूपरेषासुद्धा वेगवेगळी असते. प्रत्येकाचा चेहरा अलग अलग असतो, प्रत्येकाच्या डोळ्यापासून अलग असतो. कोणाचे डोळे वेगळे असतात, कोणाचे नाका वेगळे असतात, कोणाचे सगळ्या सगळ्या तऱ्हेच्या वेगवेगळे असतात, कानं वेगळे असतात. म्हणजे सगळी रचना माणसाची अलग अलग असते, वेगळ्या प्रकारची असते. माणसाच्या तऱ्हा या वेगळ्या प्रकारच्या असतात. एखाद्या कोण्या माणसाला कविता लिहायला आवडते, एखाद्या माणसाला गाणे लिहायला आवडते, एखाद्या माणसाला भजन कीर्तन करायला आवडते, एखाद्या माणसाला गाणे म्हणायला आवडते, एखाद्या माणसाला फिरायला आवडते, एखाद्या माणसाला गप्पा करायला आवडते, एखाद्या माणसाला अशा प्रकारे वेगळ्या प्रकारच्या तऱ्हा असतात. म्हणून माणूस हा एकच नाही. दिस हा माणूस एकच आहे म्हणजे माणूस हा शब्द एकच आहे, परंतु या माणसाच्या तऱ्हा, त्याच्या पद्धती, त्याची रचना, त्याचे रूप, त्याचं स्वरूप हे अलग अलग आहे, वेगळ्या प्रकारचं आहे. माणसाचा स्वभावसुद्धा अलग आहे, माणसाच्या आवडीनिवडीसुद्धा अलग आहेत, माणसाच्या वागण्याच्या, बोलण्याच्या, राहण्याच्या, खाण्याच्या सगळ्या बाबतीच्या पद्धती अलग आहेत, रचना अलग आहे. आणि सहनशक्तीसुद्धा प्रत्येक माणसामध्ये वेगळी असते. एखाद्याला लवकर भूक लागते, एखाद्याला लवकर भूक लागत नाही. एखादा सकाळी लवकर जेवतो, कारण त्याला जेवल्याशिवाय जेवल्याशिवाय त्याला काम होत नाही, म्हणून तो एखादा माणूस लवकर सकाळी जेवतो, तर एखादा माणूस उशिरा जेवतो, कारण त्याला लवकर जेवण जात नाही. एखाद्या माणसाला सकाळी जेवू वाटत नाही, एखादा माणूस सकाळीच जेवतो.
एखाद्या माणसाला भाकर आवडते, भाकर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणजे अशा प्रकारचं खाणं आवडतं, तर एखाद्याला भाकर आवडत नाही, चपाती आवडते. एखाद्याला भाकर आवडत नाही, चपाती आवडत नाही, एखाद्याला भात आवडतो. एखाद्याला घरचं खाणं आवडत नाही, बाहेरचं खाणं आवडतं. जेवणामध्ये सुद्धा माणसाच्या तरा वेगळ्या आहेत. एखाद्याला कमी जेवण आवडतं तर एखाद्याला जास्त जेवण आवडतं, तर एखादा जास्त जेवतो, एखादा कमी जेवतो. एखाद्याला पुरणपोळी आवडते पण एखाद्याला पुरणपोळी आवडत नाही. एखाद्याला जास्तीत जास्त गोड खाण्याचा सवय आवड असते पण एखा एखादा गोडच खात नाही, त्याला तिखट आवडतं. एखाद्याला बोलायची सवय असते, बडबड करायची सवय असते, पण एखाद्याला बोलायची सवय नसते, जास्त बडबड करायची सवय नसते, तो शांत राहतो. एखाद्याला विनोद करायची सवय असते पण एखाद्याला विनोद करायची सवय नसते. अशा प्रकारे माणसाच्या तरा ह्या वेगवेगळ्या आहेत. कारण माणूस हा तऱ्हेवाईक आहे, माणूस हा विचित्र आहे, माणूस हा तऱ्हेवाईक स्वभावाचा आहे, माणूस हा विचित्र स्वभावाचा आहे. म्हणून प्रत्येक माणसाचा स्वभाव अलग अलग असतो, प्रत्येक माणसाचा राहणीमान अलग अलग असतं, प्रत्येक माणसाचं बोलणं वेगळं असतं, अलग अलग असतं, प्रत्येक माणसाचे हावभावसुद्धा वेगळे असतात. प्रत्येक माणूस अलग अलग तऱ्हेने वागत असतो. म्हणून माणसाची रचना, माणसाचं रूप, माणसाचा स्वभाव हा अलग अलग असतो. सर्व त्याचा बदल असतो. माणसाच्या तरा ह्या अलग अलग असतात. काही माणसाला लवकर राग येतो. जोर थोडंसं काय बोललं, जरासं काय बोललं, कोणी काय जरासं म्हणलं, त्याला फार लाग राग येतो, त्याला लवकर राग येतो, त्याला फार टेन्शन येतं. परंतु एखाद्या माणसाला राग येत नाही. कोणी काय बोललं, कोणी काय म्हणलं तर त्याला राग येत नाही, त्याला जास्त राग येत नाही. तो सहन करून घेतो, तो समजून घेतो, त्याला जास्त राग येत नाही. परंतु एखाद्या माणसाला फार लवकर राग येतो, त्वरित राग येतो. कोणी काय म्हटलं, जरासं काय म्हटलं की त्याला त्वरित राग येतो, मग त्याला ते सहन होत नाही, कारण ते सहनशक्ती कमी असते. पण एखाद्या माणसाला राग येत नाही, समजून घेतो, सवरून घेतो, त्याला जास्त रागच येत नाही. अशा प्रकारची माणसं असतात. म्हणून कोणी रागीट असतात, कोणी शांत स्वभावाचे असतात, कोणी तापट स्वभावाचे असतात, कोणी मध्यम असतात. अशा प्रकारे वेगळ्या स्वभावाची माणसे असतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारची माणसे असतात.
सगळ्या गुणामध्ये म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये माणसाचा फरक आहे. असे जगात किती माणसं आहेत, असे जगात खूप खूप माणसं आहेत. या प्रत्येक माणसाचा स्वभाव अलग अलग आहे. या प्रत्येक माणसाचा माणसाचं रूप अलग अलग आहे. या प्रत्येक माणसाचं राहणीमान अलग अलग आहे. या प्रत्येक माणसाच्या खाण्याच्या सवयी अलग अलग आहेत. या प्रत्येक माणसाची रचना अलग अलग आहे. या प्रत्येक माणसाचं रूप अलग अलग आहे. या प्रत्येक माणसाचा रंग अलग अलग आहे. प्रत्येक बाबतीत, प्रत्येक गोष्टीत या माणसामध्ये फरक आहे. म्हणून माणसाच्या तरा ह्या वेगळ्या आहेत, वेगळ्या प्रकारच्या आहेत. माणूस हा तऱ्हेवाईक आहे. माणसाच्या तरा वेगळ्या प्रकारच्या आहेत. म्हणून एखाद्याने एखाद्याला समजून घेतला पाहिजे. एखाद्याला काय जमत नाही असं नाही विचारलं पाहिजे की तुला काय का जमत नाही, तू का खाऊ शकत नाही, कारण त्याचा स्वभाव अलग असतो, त्याचं खाद्य अलग असतं. म्हणून एखाद्याने एखाद्याला समजून घेतलं पाहिजे. एखाद्याला जर लवकर राग येत असेल, एखाद्याला जर त्वरित राग येत असेल तर त्याच्यासोबत चांगलं वागावं, व्यवस्थित वागावं. त्याला त्याला लागल असं बोलू नये, कारण आपल्याला माहीत राहावं की याला लवकर राग येते. म्हणून त्याच्यापासून सावध राहावं, जपून राहावं, त्याला राग येऊ नये असं वागावं, कारण त्यामुळे भांडणं होतात. या भांडण्याचं रूपांतर मग मोठ्या घटनेत होतं. म्हणून ज्याला राग येतो, ज्याला मजाक सहन होत नाही, ज्याला विनोद सहन होत नाही, ज्याला टिंगलटवाळी सहन होत नाही, ज्याला काही सहन होत नाही, अशा माणसासोबत मजाक करू नये, अशा माणसासोबत विनोद करू नये, अशा माणसाला जास्त बोलू नये, अशा माणसाला अशा माणसाला डिवचू नये. अशा माणसासोबत शांत राहिलं पाहिजे, अशा माणसासोबत सिरियस राहिलं पाहिजे, अशा माणसासोबत चांगलं व्यवस्थित पद्धतशीर राहिलं पाहिजे. म्हणून ज्या माणसाला मजाक जमत नाही, ज्या माणसाला विनोद जमत नाही, ज्या माणसाला टिंगल जमत नाही, ज्या माणसाला काही जमत नाही, ज्या माणसाला लवकर राग येतो, अशा माणसासोबत चांगलं राहिलं पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे. जी भांडणं होणार नाहीत, भांडणं होणार नाहीत. म्हणून प्रेमाने, सत्याने, चांगुलपणाने वागलं पाहिजे, मायादयेने राहिलं पाहिजे. कारण प्रेमाने सर्व जिंकता येते, प्रेमाने प्रेमाने यश मिळते, प्रेमाने आपली कीर्ती होते, प्रेमाने आपल्याला पाहिजे तसं मिळते, प्रेमाने आपला तिरस्कार दूर होतो, प्रेमाने आपलं जीवन सुंदर होते. प्रेम ठेवलं पाहिजे, माया ठेवली पाहिजे, दया ठेवली पाहिजे, माणुसकी ठेवली पाहिजे, नम्रता ठेवली पाहिजे, एकता ठेवली पाहिजे, मुखी गोडी ठेवली पाहिजे, गोडवा ठेवला पाहिजे, सुंदरता ठेवली पाहिजे, छान विचार ठेवले पाहिजे, सुंदर विचार ठेवले पाहिजे. सतत सावधान आणि सतर्क राहिलं पाहिजे. कोण्या माणसासोबत कसं व्हावं राहावं, कोणासोबत कसं बोलावं याचं ज्ञान असलं पाहिजे. म्हणजे कोण्या माणसाला कसं बोलायचं, कोण्या माणसासोबत कसं राहायचं याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्यामुळे भांडणं होणार नाहीत. पण ज्या माणसाला राग जमत नाही, ज्या माणसाला जास्त बोलणं जमत नाही, ज्या माणसाला मजाक जमत नाही, विनोद जमत नाही, ज्या माणसाला टिंगलटवाळे जमत नाही, ज्या माणसाला हसणं खिदळणं जमत नाही, ज्या माणसाला शांत राहणं आवडतं, ज्या माणसाला जास्त बोलू वा बोलू वाटत नाही, ज्या माणसाला जास्त चर्चा करणं, बोलणं, बडबड करणं जमत नाही, अशा माणसासोबत व्यवस्थित वागलं पाहिजे, पद्धतशीर वागलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे. तर भांडणं होणार नाहीत, करकर होणार नाही, किरकिरी होणार नाही आणि या भांडण्याचं रूपांतर मोठ्या घटनेत होणार नाही. म्हणून समजदारपणा, शहाणपणा ठेवला पाहिजे. कोणता माणूस कसा, कोणत्या माणसाचा स्वभाव कसा, कोणाचं कसं, या बाबतीत आपण व्यवस्थितपणा, पद्धतशीरपणा ठेवला पाहिजे. कोण्या माणसाचं खाद्य कोणतं, कोणत्या माणसाचा स्वभाव कसा, कोणाला कसे कपडे आवडतात, कोणाला कोणतं खाद्य आवडतं, कोणाला कोणत्या गोष्टी आवडतात, कोणाला कोणत्या आवडतात, या प्रकारची माहिती असणे आवश्यक आहे. म्हणून अशा माणसासोबत चांगलं वागलं पाहिजे, व्यवस्थित वागलं पाहिजे, छान छान वागलं पाहिजे, तरच जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, भांडणं होणार नाहीत आणि प्रेम राहील आणि सर्वां सर्वजण सुखी राहतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.